लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंद. मशिदीवर मशिदीवरील भोंगे बंद. मशिदीवरील भोंगे बंद. अरे कोण म्हणते बंद करत नाही? अरे कोण म्हणते बंद करत नाही? अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर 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 जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मशिदीवरील भोंगे बंद. मशिदीवरील भोंगे बंद.
नमस्कार. मशिदींवरील बेकायदेशीर भोंगे बंद झाले पाहिजेत यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनही करण्यात आलेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत हिंदू एकता आंदोलनचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन राजे शिंदे. काय नक्की मागणी आहे, किती वर्षांपासूनची ही मागणी आहे?
गेले अनेक वर्ष हिंदुत्ववादी संघटना मागणी करते की दिवसातून पाच वेळा मशिदीवरून बोंग्यावरून जी अजान दिली जाते त्या विरो त्यामुळं विद्यार्थ्यांचं अभ्यासाचं नुकसान होतं, आजारी असणाऱ्या लोकांना त्यामुळं त्रास होतो, वृद्ध लोकांची झोपमोड होते आणि दंगली सदृश्य परिस्थितीमध्ये या बोंग्याचा वापर हा बेकायदेशीररित्या केला जातो. आणि या विरोधामध्ये कोर्टामध्ये याचिका अनेकांनी दाखल केल्या होत्या. कोर्टाने निर्णय दिले होते की सदरचे मशिदीवरचे बोंगे हे बंद करा, परंतु मुस्लिम मतासाठी एक गठ्ठा मतासाठी राज्यातल्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं त्याची अंमलबजावणी केली नाही. परंतु आज या राज्यातल्या जनतेच्या सुदैवानं उच्च न्यायालयानं नुकताच एक निर्णय दिलेला आहे की मशिदीवरील बोंगे बंद करा. पहिल्यांदा त्या मशिदीवरील बोंग्याच्या संदर्भात तिथल्या लोकांनी तक्रार करायची, संबंधित पोलीस स्टेशनला पोलिसांनी त्यांना समज द्यायची आणि समज देऊन ते जर ऐकले नाही तर ते मशिदीवरचा बोंगा जप्त करायचा, असा निकाल कोर्टानं दिलेला आहे. आणि ह्या निकालाची अंमलबजावणी ह्या राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं करावी. राज्यामध्ये एक दोन नाही दोनशे बत्तीस आमदार हे महायुतीचे आहेत.
आणि त्यापैकी भाजप शिवसेना महायुतीचे जे आमदार आहेत त्यांनी आपापल्या मतदारसंघातल्या जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीचं पत्र द्यावं आणि मतदारसंघ हे मशिदीवरील भोंगे मुक्त करावेत अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं Sangli जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी करा यासाठी निदर्शनं आणि निवेदनाचा देण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या गोष्टीची दखल या राज्यातलं भाजप महायुतीचं सरकार घेऊन महा मशिदीवरील भोंगे उतरवल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
पुढील इशारा याबाबत काय असणार?
मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हिंदुत्ववादी आहेत. राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलंय, त्यामुळं जसं गड किल्ले अतिक्रमण मुक्त करणार, एकतीस मे पर्यंत राज्यातले सगळे गड किल्ले इस्लामिक अतिक्रमण मुक्त करायचा निर्णय घेतलाय, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मशिदीवरील भोंगे सर्व उतरायचा निर्णय या राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील अशी मी या ठिकाणी खात्री देतो.
या निमित्तानं उच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा निर्णय घेतील असा विश्वास या निमित्तानं माजी आमदार नितीन राजे शिंदे यांनी व्यक्त केलाय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी Sangli.